नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आली 476 क्विंटल, किमान दर आहे 6700, कमाल दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला, आवक आली 939 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6975, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आली 2136 क्विंटल, किमान दर आहे 6750, कमाल दर आहे 7051, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आली 1503 क्विंटल, किमान दर आहे 5800, कमाल दर आहे 7270, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये.